मुंग्या लागले तो. कधी मेलेत का हाय जिवंत? पोट हलतंय अजून. पोट हलतंय.
ॲम्ब्युलन्स कुठपर्यंत आली?
आता.
मुंग्या लागले हो.
डोळ्याला लागले रे, डोळ्याला लागून मुंग्या लागल्या त्या.
सगळ्या अंगाला मुंग्या लागले हो का? मुंग्या लागले हो. कधी मेलेत का हाय जिवंत? पोट हलतंय अजून.
पोट हालतंय रे.
पाय हात.
पोट हलतंय.
पोट हालतंय, अंग हालतंय.
ना ना, पोट बीट हलतंय.
ते बरोबर निघतंय कापड.
पोट ते हलतंय, पण ते मुंग्या लागले तो.
एक काम कर, ती कापड घे वाटलं तर चालेल.
मुलगा काय लागले, जखम झाली ना त्यांच्या तोंडाला, काय तर लागलं, कुणी तर मारले त्यांना.
बारकं घे लागाय. काय करायचं? बारकं कापड घे, त्यांच्या डोळ्यावर मुंग्या आणा.
ना ना, काय करू ना, मुंग्या आहेत ती.
ते मुंग्याचा काढा म्हणलं रे.
झटका झटका. ॲम्ब्युलन्स कुठपर्यंत आली?
आता 5 मिनिटात येते म्हणले.
मारलंय वाटतंय रे कोणी तर.
काय लागले का मारले काय कळायला मारणार.
काय मला ते कोणतरी असतंय तिच्याबरोबर पोरगं असते.
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण पंढरपुरात आहोत. जुन्या स्टँडच्या समोर एक आजी आपल्याला सूरज भाऊंनी फोन केलता, आपण अन्नदान करत होतो. तुमचं नाव काय?
सागर गायकवाड.
सागर गायकवाड. आणि सूरज भाऊंनी आपल्याला फोन केलता, आपण अन्नदान करत होतो. अचानक इथं आलो तर आजीची परिस्थिती खूप भयानक आहे. डोळ्याला, कानाला आणि पूर्ण डोक्यात लाल लाल मुंग्या लागल्या. त्या परिस्थिती खूप चिंताजनक आहे. ॲम्ब्युलन्सला फोन केलंय, श्वास वगैरे पोट वगैरे हलतंय, पण आजीची प्रकृती चिंताजनक आहे. डोक्याला डोळ्याला मुंग्या लागल्या तर म्हणजे निम्म्याला निम्मा जीव गेलेलाच आहे. गाडी ॲम्ब्युलन्स आता यायची वाट बघतोय आपण, तर ॲम्ब्युलन्स येणं खूप गरजेचं आहे. आणि आजीचा जर जीव वाचत असेल तर पांडुरंगाचा खूप मोठा आशीर्वाद म्हणावा लागेल. तर सूरज भाऊ आणि सागर भाऊनी माहिती दिल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. तर जेवढा प्रयत्न आपल्याला करता येईल तेवढा प्रयत्न आपण मित्रांनो नक्कीच करूया.
मुंग्या लागल्या त्या सगळ्या डोळ्याला ते नाही गेले अजून.
नाही चालू.
हाय श्वास चालू आहे काय?
डोळ्याला मुंग्या लागले ते.
काय हलतंय सगळं.
हे भैया चावी दे.
ग्लोव्ह घ्या बरं का.
ते आपण लावलं तरी ऊन लागायला लागलं म्हणून ते आपण लावलं.
याच्यात काय तर असणार बघ, पैसे बिशे काढून ठेवलेले असणार.
सगळं बघू.
तिथे पैसे पडले.
जेवढं लवकर आपल्याला मित्रांनो सहकार्य करता येईल तेवढं लवकर सहकार्य करायचा प्रयत्न करतोय. मास्क आहे का?
तुला फोन किती वेळ फोन सरांनी लावलेलं जर माती काय खरं
जरा लावू नाही. डोळ्याला मुंग्या लागले, सगळ्या मुंग्या कानाच्या मागे.
त्यांच्या अंगावर कपडे नाही ती त्यांना हाय असं साडीवरच आहे असं असला ना, कारण कपडे नाही ते.
हाय असं उचला,
आपण जसं तेव्हा घेतलंय बघितलं ती साडी त्यांच्या अंगावर टाकलेली आहे.
घ्या, हाय असं हात धरा, तिकडे नाही दोघांनी पाय धरा, दोघांनी हात धरा. डोक्याला जखम आहे बरं का,
लागले का त्याला बहुतेक मारलेला आहे हो.
जखम आहे, जखम लय मोठी जखम आहे डोक्याला.
दगड दे.
तो इकडं माग रक्त बिक्त आलेलं आहे.
डोळ्याला पण मुंग्या लागल्या ते.
रात्री मारलं बिरले काय आता अंदाज काढता येणार ना. मुंग्याच लागले सगळ्या त्यांना.
घ्या, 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 खाली ये म्हणा ना. जाऊ द्या बाकी.
पोट हलतंय तोपर्यंत जाऊ द्या, पोट हलतंय तोपर्यंत.
भैया त्यांचा डोळा पॅक आहे पूर्ण.
मध्ये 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 हात घाल.
जावा जावा, एक मिनिट जावा. जावा, जरा इथं इथं सेट होता. ये पुढं, ये पुढं. बाद झालं.
आम्ही कॉल केला होता, काय अडचण आली कॉल करा.
त्यातल्या फोन केला मला महत्व. मी जेवण अन्नदान करत होतो. तुमचा फोन आल्याला जेवढं लवकर तेवढं आलो लवकर.
नाही नाही, काय नाही तिथे.
काय बघू, काय काय ते बघू आणि पोस्ट करू तुझा.
अच्छा,
माहित बरं डोक्याला काय झालंय आपल्याला अंदाज सांगता येणार नाही.
हा बोल की. हॅलो,
होय.
हा त्याला सांग पोलीस एक सलाईन लाव म्हणा. हॅलो, हा हा इथे बस. कोण आहात ती?
तुमचं नाव काय?
सागर गायकवाड.
सागर गायकवाड म्हणून आहेत. त्यांनी आपल्याला इथली माहिती दिली ती. आपण आज अन्नदान करायला गेलतो, तर तुम्हाला ही माहिती कशी काय मिळाली?
आम्ही इथून गाडीवर चाललो होतो आणि गाडीवर जाताना म्हातारी दिसली.
बर.
म्हातारी दिसल्यावर गाडी थांबवली, कारण मला लक्षात आलं की समीर भाऊने परवा परवा रात्री काहीतरी रात्री बघितलं होतं, समाजकार्य सुरू असताना बघितलं होतं.
आज समाजकार्य सुरू असतं, पण हे आम्हाला कसं निदर्शनास आलं नाही काय माहिती.
हा.
हे आम्हाला कसं काय निदर्शनास आलं नाही मी विचार करतोय, कारण आम्ही अन्नदान करायला इथनंच गेलतो मगाशी, पण इथं आड बाजूला गाडी असल्यामुळे काय लक्षात आलं नाही.
नाही.
तर काय झालंय ते नक्कीच तपास करून पूर्ण करतील. पण आपण एक जागरूक नागरिक म्हणून तुमची भूमिका आणि आमची भूमिका घेतल्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. नक्कीच अशी कुठं सिच्युएशन असेल पुढाकार घेत जावा, तेवढाच आभार तुमचं व्यक्त करतो. हा. तर आता ज्या आजी ह्याच्यात काय महत्वाचं सामान आहे का बघू आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न करू. हा, तर काय आहे का बघू त्यांच्या ह्याच्यात याकडे. आजी पिशवी दिसते.
या जी पिशवी आहे,
काय ओळखपत्र वगैरे आहे का काय?
नाही, बारामती की हो.
ओळखपत्र वगैरे काय आहे का बघा.
काय बारामती, बारामती.
बारामतीचे तुला माहिती आहे काय?
ते त्याचा भाऊ येते की
येते का ती?
ती मागून येते.
मारले कोणी? मारलंय त्यांना?
यांना माहिती आहे सगळं.
तिला रात्री मारलेलं आहे कोणी जरा, डोक्यात ना रक्त वगैरे
नाही, रात्री
रक्त वगैरे लागले त्यांच्या डोक्यात, मुंग्या वगैरे,
सगळं आहे.
रात्री तर मी जेवण देऊन गेलो होतो.
मुंग्या.
तुम्ही समीर
हा,
पैसे पैसे बाई आहेत बघ.
ह्यांना ह्यांना सगळं माहिती आहे काय
रात्री तर मी
स्कॅन कर.
विषय ते. रात्री जेवण देऊन गेलेले आहेत.
रात्री जेवण देऊन गेलो मी जाताना 11:30 वाजता.
ते दुसऱ्याच असणार आहे, ते म्हातारीच आहे.
नाही, आज सध्या नाही.
तुमचं नाही काय बघू दे.
काय नाही.
खाली.
तुझे भाऊ येतो संध्याकाळी, त्याला विचारा.
काय हे आहे का?
त्याला विचारलं कुठलं आहे
बाया ऐका की, या रायबा म्हणतोय की हिचा भाऊ पण येतोय म्हातारीवर.
बघूया आपण माहिती घेऊ पहिलं.
तर यात काय महत्वाचं सांगू
ते, आल्या संध्याकाळी पाठवून देतो.
हा भाऊ, तुझ्या मोबाईलवर मला मिस कॉल मी येतो संध्याकाळी.
नंबर दे.
मी तर का
तर आजीचे काय डॉक्युमेंट गावते का बघू, कारण डॉक्युमेंट जर सापडले तर त्यांचा घरचा शोध घेण्यासाठी खूप मोठी मदत होईल आपल्याला. सगळे चोडान बेळ आहे.
महाराज तिकडं बघाय का आधार कार्ड बिधार कार्ड आहे का त्यांचं बघा, त्या कापडात जरा काय कागदपत्र काय आहे का? आधार कार्ड हे काय तर असेलच.
600. आला मी फोन करतो.
हे आला का नाही इथं मला कॉल करतो, मी येतो. सागर.
ते काठी घेऊन फिरता बघा तो, काठी घेऊन फिरतो इथं.
म्हातारा
नीट हा म्हातारा ते रोज संध्याकाळी जेवण आणतो, त्याला खाऊ घालतो. त्यालाच विचारलं होतं मी. तिथे आपल्या कॉटेजला घेऊन गेले ना.
हा पाठवलं. बाकीचं कशाला उचकत बसायचं आपल्या.
आधार कार्ड काय असलं तर लय महत्वाचं आहे आपल्यासाठी.
महत्वाचं महत्वाचं आहे की.
घरचा पत्ता जर लागला.
ती भाऊ येते संध्याकाळी.
आजी नाही नाही
नाही का?
मला पोरगा काय करतं ते म्हणतं गावंडी काम करते.
असं पण केले.
हुडकून त्याच्या पद्धतीने त्याला माहिती आहे काय करायचं, आपल्याला काय माहिती आहे.
बरोबर आहे, बाकी महत्वाचं आहे.
बघितलं पाहिजे. तिचा जीव चालला, तिला तिला काय कळणार, या गराड्याला काय करायचं.
काका, हो काका, ते पैसे गोळा करा आणि या आजीचे अमानत आजी पैसे देऊया आपण नीट हो, ही शिवराचार्य आपली प्रार्थना आहे, तुमच्या पायात आहे ते बघा.
नाही काय काय 20-22 रुपये ती. तर मित्रांनो बरं ऐका, हॅलो. तर मित्रांनो आपल्याला वाटलं की आधार कार्ड किंवा काय तर महत्वाचे डॉक्युमेंट तिथं भेटेल, म्हणजे आजीचा घरचा शोध लावण्यासाठी लय मोठी मदत झाली असती. पण काय आजीचं काय तर डॉक्युमेंट किंवा कुठलं आधार कार्ड काय भेटलं नाही आपल्याला.
आजोबा हा पैसे.
पण आजीचा निम्मा जीव गेलेला आहे, निम्मा जीव आहे. तर जे काय पुढील ट्रीटमेंट करण्यासाठी आपण त्यांना आपल्या इथलं पंढरपुरातले उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवलंय. पुढची प्रोसेस काय होती काय नक्कीच बघू. जर आजीला कोण ओळखत असेल तर कृपया करून त्यांच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून जे काय त्यांची पूर्ण माहिती देऊन त्यांचं जे पुढचं काय असेल ते त्यांच्या.
बारामतीचा म्हणून कळाले, बारामती.
बारामतीत आहे म्हणून सांगतो.
तुम्ही कोण आहे इकडं?
हे रायबाव रायसवाला रे.
ते मला माहिती नाही, त्याच्या भाऊ येते संध्याकाळी.
भाऊ संध्याकाळी येत आहे.
हा, ती एक काठी घेऊन येते.
रायबा बोल की पुढं हो की.
बरं, कुठले आहे ते आजी?
ती बारामती त्याच्या भाऊचे विचारलं होतं.
बारामती म्हणून सांगतात काय?
हा,
मग तुम्हाला कसं कळलं ते बारामती आहे?
ते त्याच्या भाऊ येते ना, त्याला विचारलं.
राहू द्या, मोजू नका.
बर बर. तर बारामती जे आहेत त्या आजी असं सांगतात, पण जे काय ते अंधक माहिती आहे, यांनी जेवण देतात म्हणून यांना माहिती आहे. आजीला काय झालं काल?
काय काल तर चांगले होते, पण दिले जेवण आम्ही गेल्या रात्री.
डोक्याला भली मोठी जखम आहे आजीच्या, आणि डोक्याला जखम होती आणि त्या जखमाला मुंग्या लागलेल्या.
हा,
मुंग्या लागले.
तर जे काय असेल ते असेल, आपण आपल्या पद्धतीने जी मदत करता येईल ती केली.
रात्री बी उठवलं पण बसलं पण.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा त्या आजीच्या घरापर्यंत, आजीच्या मुलापर्यंत, जेणेकरून व्हिडिओ जर गेला तर पुढची ट्रीटमेंट किंवा पुढचं जे काय त्यांना आपल्याला सोपं जाईल. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा.
ते आणि बालाजीला फोन कर. बालाजी चहा प्यायला गेलाय.
तर मित्रांनो, त्या आजीला ॲम्ब्युलन्समधनं पाठवलं हॉस्पिटलला आणि इथं आल्यानंतर माहिती घेतली, आजीवर ट्रीटमेंट सुरू आहेत, पण ते म्हणतात की प्रकृती चिंताजनक असल्या कारणाने त्यांना ते सोलापूरला रेफर करणार आहे. तर आपलं काम ते आपण पूर्णपणे पार पडलेलं आहे. ॲम्ब्युलन्समधनं घेणं असेल किंवा हॉस्पिटलपर्यंत आणणं असेल, ट्रीटमेंट सुरू आहेत. पण डॉक्टरांचं असं म्हणणं येते की प्रकृती चिंताजनक आहे, डोक्यात जखम आहे, डोळ्याला वगैरे जखम आहे, कानापाशी जखम आहे, त्यामुळे इथं बाकीचं काय करू शकत नाही. आम्ही एका दिवसाला लावू आणि रेफर करू, कारण त्यांना पुढच्या ट्रीटमेंटच्या गरजेसाठी सोलापूरलाच पाठवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आम्ही आमचं काम केलेलं आहे, जेवढं शक्य तेवढं मी आमचं काम केलं आहे. बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने किंवा आमच्या सहकारी मित्राच्या मदतीने जे काय होईल तेवढं शक्य केले. तर आजीचा चेहरापट्टी तुम्ही बघितले, कृपया करून कोणाच्या ओळखीच्या आजी असतील तर त्यांच्या घरापर्यंत ही माहिती पाठवा मित्रांनो, खूप गरजेचं आहे. एक हरवलेला माणूस किंवा एक बेपत्ता माणूस त्याच्या घरी जाऊ शकतो. फक्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.